ईव्हीएम व्हीव्हीपीएटी संबंधी तुम्हाला आठवत असेल की दोन दिवस मध्ये आर्ग्युमेंट झाल्या, विस्तारात आर्ग्युमेंट झाल्या आणि त्याच्यात हा निर्णय सुप्रीम कोर्टाने राखून ठेवला. जस्टिस संजीव खन्ना आणि जस्टिस दीपांकर दत्ता यांचा हा बेंच होता. तीन याचिका होत्या ईव्हीएम व्हीव्हीपीएटी संबंधी. त्या तिन्ही याचिका याचिकाकर्त्यांना ऐकलं, इलेक्शन कमिशनच्या अधिकाऱ्यांना ऐकलं, इलेक्शन कमिशनच्या वकिलांना ऐकलं, केंद्र सरकारच्या वकिलांनाही मागच्या आठवड्यात ऐकलं आणि जजमेंट रिझर्व्ह ठेवली होती. काल अचानक लिस्टमध्ये हे मॅटर आलं फॉर डायरेक्शन्स. तर आज साडेदहा वाजताच हे मॅटर झालं. साडेदहा वाजता कोर्टाने सांगितलं की आम्हाला काही प्रश्न आहेत इलेक्शन कमिशनला, त्याची उत्तरं आम्हाला पाहिजेत, कारण आम्हाला जजमेंट लिहायची आहे. तर इलेक्शन कमिशनचे अधिकारी ते हजर नव्हते, त्यामुळे दोन वाजता त्यांना पाचारण करण्यात आलं आणि सकाळी तीन ते चार प्रश्न त्यांना विचारण्यात आले त्यांच्या वकिलांमार्फत. त्याची उत्तरं दोन वाजता इलेक्शन कमिशनच्या अधिकाऱ्यांनी दिले. कोर्टाचा पहिला प्रश्न काय होता की तीन युनिट असतात, एक ईव्हीएम युनिट असतं, एक कंट्रोल युनिट असतं आणि एक व्हीव्हीपीएटी असतं. तर ह्याच्यात मायक्रो कंट्रोलर कोणत्या युनिटमध्ये असतं? तर इलेक्शन कमिशनचं आन्सर होतं की मायक्रो कंट्रोलर हे तिन्ही युनिटमध्ये असतं, मायक्रो कंट्रोलर. मग त्यांचा दुसरा प्रश्न होता की सिम्बल लोडिंग युनिट म्हणजे जेव्हा उमेदवार निश्चित होतात तेव्हा उमेदवारांच्या रिप्रेझेंटेटिव्ह समोर सिम्बल लोड केले जातात त्या मशीनमध्ये, कोणत्या सिम्बल, कोणता उमेदवार पहिला पहिला क्रमांक, दुसरा क्रमांक, तिसरा क्रमांक, ते सिम्बल त्यांचे नावं आणि सिम्बल लोड केले जातात एका केबल मार्फत. तर ते सिम्बल लोडिंग युनिट किती आहे? तर इलेक्शन कमिशनचं म्हणणं होतं की सिम्बल लोडिंग युनिट हे दोन कंपन्या बनवतं, इलेक्ट्रॉनिक कॉर्पोरेशन इंडिया लिमिटेड आणि भारत इलेक्ट्रॉनिक लिमिटेड. तर साडेचार हजार सिम्बल लोडिंग युनिट आमच्याकडे आहे. तर त्याच्यात अजून एक प्रश्न सकाळी इलेक्शन कमिशनला होता कोर्टाचा की त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही हे डेटा जो ईव्हीएम मध्ये फीड केला जातो, कोण जे मतदान होतं ते ते किती दिवस ठेवता? तर इलेक्शन कमिशनचं म्हणणं होतं पंचेचाळीस दिवस. कोर्ट म्हणलं की मागच्या वेळेस तुम्ही आम्हाला सांगितलं होतं की तीस दिवसाच्या आत इलेक्शन पिटिशन, हे कुठल्या उमेदवाराला काही डाऊट असला तर तो तीस दिवसाच्या आत इलेक्शन पिटिशन फाईल करू शकतो मतमोजणी संबंधी किंवा काही दुसऱ्या कारणासंबंधी. तर त्याच्यात कोर्ट म्हणलं की आमच्या मते हे पंचेचाळीस दिवस आहे. तर इलेक्शन कमिशनने ते रेक्टिफाय केलं, ते म्हणले हो पंचेचाळीस दिवसाचा कालावधी आहे इलेक्शन पिटिशन फाईल करायला, त्यामुळे आम्ही सेहेचाळीसाव्या दिवशी हा डेटा जो आहे तो आम्ही डिलीट करतो. तर आता हे सगळे प्रश्न झाले. तर आता कोर्टाने मग याचिकाकर्त्यांना पण विचारलं तुमचं अजून काय म्हणणं आहे? तर त्याच्यात प्रशांत भूषणांचं म्हणणं होतं की व्हीव्हीपीएटी चे स्लिप्स जे आहेत ते शंभर टक्के मोजणी व्हायला पाहिजे. प्रशांत भूषण म्हणले की तुम्हीच म्हणजे सुप्रीम कोर्टानेच सांगितलं की व्हीव्हीपीएटी मशीन लावलं जायला पाहिजे ईव्हीएमला, त्याच्यावर हजारो कोटी रुपये खर्च केलेले आहेत. आणि सुरुवातीला कोर्टाने सांगितलं दोन हजार तेरा मध्ये की एका विधानसभेत एकच ईव्हीएम मशीन टॅली केलं जाईल व्हीव्हीपीएटी बरोबर.
त्याच्यानंतर चंद्र हे सुब्रमण्यम स्वामी केसमध्ये, नंतर चंद्रबाबू नायडू केसमध्ये supreme court म्हणलं एक नाही, एका विधानसभा मतदारसंघात रॅन्डम पाच मशीन हे व्हीव्हीपीएटी बद्दल टॅली केले जातील. याचिकाकर्त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही शंभर टक्के टॅली करा. आणि याचिकाकर्त्यांचं आज असंही म्हणणं होतं, जेव्हा तुम्ही सिम्बल लोडिंग करता त्याच्यात अनुक्रमांक, उमेदवाराचं नाव आणि चिन्ह, तर त्याच्यात दर उमेदवाराला एक बारकोड जाऊ शकतो का? कारण जर एक बारकोड गेला तर मग व्हीव्हीपीएटी स्लिपवर तो बारकोड येईल आणि ते एका मशीनमध्ये टाकून तुम्ही इमोजनी करू शकता. तर कोर्ट म्हणलं ते आम्ही बघू, त्याच्यावर आम्ही निर्णय देऊ. आणि कोर्टाचं याचिकाकर्त्यांचं असंही म्हणणं होतं की ही चिप बनवणारी ईव्हीएमची कंपनी आहे ती युएसची कंपनी आहे आणि युएसमध्ये पण म्हणजे युनायटेड स्टेट्समध्ये पण राष्ट्रपती निवडणुका वगैरे ज्या सगळ्या निवडणुका होतात त्या ईव्हीएम ह्या कंपनीकडून चिप घेतले जात नाही. तर मग कोर्टाचं त्याच्यावर असं म्हणणं होतं, मग युएसनी, ते हसत म्हणले की युएसनी मग आपल्याकडून शिकायला पाहिजे. तर असे वेगवेगळे आर्ग्युमेंट्स आज झाले. आणि ईव्हीएम संबंधी तुम्हाला माहीत असेल की लोकांचे काही डाऊट्स आहेत, ते प्रयत्न केला इलेक्शन कमिशननी, कारण कोर्टाचं काय म्हणणं होतं, आपल्याला कोणावर तरी विश्वास ठेवावा लागेल आणि इलेक्शन कमिशन ही कॉन्स्टिट्युशनल अथॉरिटी आहे, त्यामुळे थोडा तरी विश्वास आपल्याला त्यांच्यावर ठेवावा लागेल. आणि जर काही ह्याच्यात अजून सुधारणा करायच्या असल्या, व्हीव्हीपीएटी पण आमच्यामुळेच आलं असं कोर्टाचं म्हणणं होतं, त्यामुळे अजून काही सुधारणा करणार असल्या तर आम्ही आमच्या जजमेंटमध्ये ते सांगू. आणि कोर्टाने मौखिक एक निरीक्षण असं केलं की ते म्हणले याचिकाकर्त्यांना तुमची ही जी मागणी आहे की बॅलेट पेपरकडे आपण परत वळायला पाहिजे, ती आम्ही टोटली अमान्य करतो. त्यामुळे आता आपल्याला माहिती आहे की ह्या जजमेंटमध्ये काय असं होणार नाहीये की बॅलेट पेपरकडे तुम्ही परत जी याचिकाकर्त्यांची मागणी आहे ती काय मान्य केली जाणार नाहीये. ईव्हीएम मध्ये किंवा व्हीव्हीपीएटी मध्ये काही सुधारणा किंवा जास्त याचिकाकर्त्यांची मागणी आहे की शंभर टक्के ईव्हीएम आणि व्हीव्हीपीएटीचे स्लिप तुम्ही टॅली करा, म्हणजे ईव्हीएमचा जो आकडा आहे तो आणि जी चिठ्ठी निघती ती स्लिप तुम्ही टॅली करा. इलेक्शन कमिशनचं म्हणणं आहे की त्याला काही दिवस लागतात, परत वेळ जातो. याचिकाकर्ते म्हणतात की जर तुम्ही इलेक्शनच दीड दीड महिना घेताय ते चिठ्ठ्या मोजायला तुम्हाला एक दोन दिवस अजून लागतील. तर कोर्ट आता त्याच्यावर सगळं ठरवेल. आणि कोर्टाचं एकच म्हणणं होतं की कोणावर तरी आपल्याला विश्वास ठेवावा लागेल. आणि तुम्ही ते म्हणले याचिकाकर्त्यांना तुम्ही जे वेगवेगळे इंडिपेंडेंट रिपोर्ट आले त्याच्यात फक्त डाऊट क्रिएट केला गेलेला आहे. आणि इलेक्शन कमिशनचं काय म्हणणं होतं की मायक्रो कंट्रोलर जे आहेत, जे इन्स्टॉल केले आहेत दर तिन्ही मशीनमध्ये, म्हणजे कंट्रोलिंग युनिटमध्ये, ईव्हीएम मध्ये आणि व्हीव्हीपॅटमध्ये, एकदा तो प्रोग्राम त्याच्यात फीड केला गेला की तो आपोआप बर्न होतो प्रोग्राम. प्रशांत भूषणांचं म्हणणं आहे की त्याच्यात काय मॅलिशियस सॉफ्टवेअर जर तुम्ही घातलं आणि एखाद्या वेळेस तो प्रोग्राम बर्न नाही झाला आणि त्याच्यात काय व्हायरस गेलं तर गडबड होऊ शकते. तर कोर्ट म्हणले त्याचा सगळा आम्ही विचार करू. आता कोर्टाने मागच्या वेळेसच हा निर्णय राखून ठेवला होता, पण त्यांच्याकडे काही प्रश्न होते, त्यामुळे आज त्यांनी परत हे हिअरिंग एक थोड्या वेळेत चाललं, एक दहा मिनिटं. आता कोर्ट म्हणलं की आम्ही हे राखून ठेवतोय निर्णय. तर अशी अपेक्षा आहे की काही दिवसात किंवा एखाद्या महिन्यात हा निर्णय येईल. सुप्रीम कोर्टाला सुट्टी लागते अठरा मेच्या सुमारास, अठरा मे ते सहा सात जुलै सुट्टी आहे, तर त्याच्या आधी हा निर्णय येऊ शकतो. आणि ह्या इलेक्शन प्रक्रियेवर त्याचा काही फरक पडेल का ते आपल्याला पुढे बघावं लागेल. पण असं वाटतंय की लवकरात लवकर म्हणजे अठरा मेच्या आत तरी supreme court हा ईव्हीएम व्हीव्हीपीएटी संबंधी निर्णय देईल. आता तो निर्णय काय येईल त्याच्यात आपल्याला कोर्टाने तो निर्णय दिल्यावरच समजेल की नक्की त्याच्यात काय डिटेल्स दिलेत. आता असं होईल का की एक सुरुवातीला कोर्ट म्हणलं होतं सुब्रमण्यम स्वामीमध्ये की एकच व्हीव्हीपीएटी मोजलं जाईल, टॅली केलं जाईल, रॅन्डम व्हीव्हीपीएटी एकाच असेल.